गावाला शेती आहे पण पाणी नसल्यामुळं राजस्थानमधील नागौर जिल्हा सनावाडा या गावातील पप्पू भोडाराम भट ही व्यक्ती गेल्या पंधरा वर्षांपासून हडपसरमधील वैदूवाडीत राहत असून रेल्वेकडच्या फुटपाथवर बसून भाताच्या तुसापासून हत्ती, घोडा, जिराफ, मोर, वाघ अशी खेळणी बनवत असून त्यावर त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करत आहेत. पप्पू हे प्राणी बनवण्यासाठी भाताचे तूस, बांबू पट्ट्या, नायलॉन धागा, कागद आणि वेल्वेट कापडाचा वापर करून एक तासात एक खेळणी बनवतात. खेळणी बनवत असताना काही लोक विचारपूस करतात, काही जण खरेदी करतात आणि त्याचबरोबर फोन नंबर घेऊन ऑर्डरही देतात. पप्पूंच्या म्हणण्याप्रमाणे महिन्याकाठी वीस ते पंचवीस खेळणी विकली जातात, पण त्यासाठी रस्तोरस्ती फिरून खेळणी विकावी लागतात. कधी कधी खेळणी विकली जात नाहीत किंवा कमी दरानं मागणी केली जाते. हातानं बनवलेल्या खेळण्यांची आणि कष्टाची चीज लोक करत नाहीत, परंतु मोठ्या मॉलमध्ये हव्या त्या किमतीत दर कमी न करता लोक वस्तू खरेदी करतात, ही खंत पप्पू यांनी मांडली आहे. तसंच स्वकष्टानं वस्तू बनवणाऱ्या लोकांकडून वस्तू विकत घेतल्या पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. वडिलोपार्जित जुनी परंपरा टिकावी म्हणून हे काम करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त ते लग्नसराईत पंजाबी ढोल वाजवून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत असतात. संदीप घुले, हडपसर.